नंदुरबार दगडफेक प्रकरण, एकशे पन्नासहून अधिक आंदोलकांना अटक. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयावर झालेल्या दगडफेक प्रकरणानंतर पोलिसांनी मोठी कारवाई हाती घेतली आहे. या प्रकरणात आतापर्यंत एकशे पन्नासहून अधिक आंदोलकांना ताब्यात घेण्यात आले असून त्यापैकी एकशे चाळीस जणांना न्यायालयात हजर केल्यानंतर एकोणतीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या घटनेदरम्यान मोठ्या प्रमाणावर वाहनांची तोडफोड झाली होती. तसेच पंचवीसहून अधिक पोलीस अधिकारी व कर्मचारी जखमी झाले असून सात नागरिकांनाही दुखापत झाली आहे. सर्व जखमींवर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान आरोपींच्या शोधासाठी पोलीस दलाकडून युद्धपातळीवर धरपकड सुरू असून शहर मात्र पूर्ववत झाले आहे. सर्व व्यवहार सुरळीत सुरू झाले आहेत. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. तसेच नागरिकांनीही कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहनही पोलिसांनी केलं आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.